गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या सालेकसा तालुक्याची लाईफलाईन समजला जाणारा आमगाव सालेकसा दरेकसा राज्य मार्ग पूर्णपणे खड्ड्यात पडला आहे. तर त्यातच या महामार्गावर असलेले वाघनदी पूल कालबाह्य झाले आहे. पुलावरील कंपन धोक्याची घंटा वाजवीत आहे. त्यामुळे या राज्य महामार्गावर नजर हटी दुर्घटना घटी ही म्हण खरी ठरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आता पुलावरील जड वाहतूक धोक्याची असल्याने प्रतिबंधित केले आहे. राज्य महामार्ग म्हणून ओळखला जाणारा हा मुख्य रस्ता सालेकसा तालुक्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. सालेकसा तालुक्यातून आमगावला अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. तसेच सालेकसा तालुक्यात फारशा रोजगाराच्या संधी नसल्याने रोजगारासाठी देखील मोठ्या संख्येने नागरिक आमगावला येत असतात. गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गावर खड्डे पडले असल्याने नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करणे म्हणजे तारेवरची कसरत झाली आहे. जड वाहतूक बंदीला याचा फटका बसला खरं, पण या महामार्गावरील छुपी वाहतूक व्हावी म्हणून वाळू चोरांनी व राईस मिलवरून होणारी जड वाहने या प्रतिबंधित लागलेले लोखंडी वार तोडून वाहतूक करीत आहेत. यामुळे पुलावरील वाहतूक अद्यापही धोक्यात आली आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी यशवंत मानकर, छाया नागपुरे, गुणवंत बिसेन, उपविभागीय अधिकारी पी डब्ल्यू डी सुनील बडगे यांनी घेतली आहे.
आज बहुत दिनों से सालेकसा आमगांव रास्ते का आवागमन बंद हो चुका है। वहाँ बाघ नदी के ऊपर जो बड़ा पुल था उसकी स्थिति ज़्यादा नाजुक होने की वजह से बड़े वाहनों को आना जाना कलेक्टर साहब के आदेशानुसार बंद किया गया। लेकिन उसके बाद वहाँ पे उस क्षेत्र में आने जो सालेकसा के जो बच्चे लोग, छात्र लोग जो आमगांव आकर के शिक्षा ग्रहण करते थे, इन बच्चों का भविष्य अंधकारमय हो गया है। दरअसल यह जो बस की जो सेवाएं बंद पड़ी है, यह या तो पदमपुर होते हुए या तो फिर अपना कुल्पा कारंजा होते हुए वहाँ से बस को लाना ले जाना किया जा सकता है बस से, लेकिन वहाँ पे पूर्ण रूप से बस सेवा बंद हो गई है, जिसके वजह से अनेक व्यापारियों का व्यापार भी प्रभावित हुआ है और बच्चों का भविष्य भी काफ़ी गंभीर रूप से उसके दुष्परिणाम होंगे आने वाले समय में। इसलिए शासन से मांग मैं करता हूँ कि अतिशीघ्र इस पुलिया हेतु उसकी जो निधि है अतिशीघ्र दी जाए और यह पुलिया का काम शुरू किया जाए और जो बस सेवा जो बंद पड़ी है इसे इसी रूट से चालू अतिशीघ्र चालू किया जाए, जिसकी वजह से यहाँ के लोगों को जो आज के वर्तमान में जो समस्या पैदा हुई है, यह समस्या का निराकरण होगा।
आ, मैं केंद्र और राज्य सरकार से ऐसी अपील करती हूँ कि वो हमारे लिए करके जल्द से जल्द नवीन पुल निर्माण के लिए निधि उपलब्ध करा करके दे.
हां, वाघ नदीवरील पूल हा मागील दोन तीन वर्षापासून नादुरुस्त आहे आणि त्यामुळे जड वाहन गेल्यानंतर तो थोडा हालत होता. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती केली होती की सदर पूल वरील जड वाहतूक बंद करण्यात यावी आणि त्या विनंतीनुसार प्रशासनाने तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी नोटिफिकेशन काढलं होतं की सदर पुलावरून जड वाहतूक बंद करण्यात यावी. तर त्या अनुषंगाने आता यावर्षी हाईट बॅरियर लावून जड वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तरी जड वाहतूकधारकांनी थोडं म्हणजे याबद्दल सहकार्य करून आपला जो पर्यायी रस्ता आहे, लांजी रोडवरील कुलपा मार्गे असा एक दुसरा रस्ता आहे, त्या मार्गाने आपली जड वाहतूक न्यावी व प्रशासनाला सहकार्य करावं.
नवीन पुलाच्या बांधकामासंबंधी कोणती कारवाई करण्यात आली आहे?
हा दोन वर्षापासून आम्ही फॉलोअपमध्ये आहोत. आमदार साहेबांनीसुद्धा विधानसभेमध्ये यावर्षी सदर पुलाच्या मंजुरीविषयी प्रश्न उपस्थित केला होता, पण निधी अभावी म्हणा किंवा अजून काही कारणास्तव, जो काही कारण असेल प्रशासनाचा, तर अजून मंजुरी मंजुरी मिळालेली नाही. पण आम्ही प्रयत्नरत आहोत आणि जसंही त्या कामाला मंजुरी मिळते तर नवीन पुलाच्या कामाची सुरुवात होईल.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित बीस जून दो हज़ार चौबीस से बीस सितंबर दो हज़ार चौबीस तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरि नगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क number seven six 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 five zero two seven four seven.